Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, गोते रुग्णालय संकुल इमारत, 10 मजला, मुंबई 400001. क्रमांक कोरोना 2020/ प्रश्न क्रमांक 366/आ5, दिनांक 11 ऑगस्ट 2021. संदर्भ 1. साथरोग अधिनियम 1897. 2. आपत्ती निवारण कायदा 2005. 3. भारतीय दंड संहिता 1860. 4. महसूल व वन आपत्ती निवारण मदत व पुनर्वसन विभाग आदेश क्रमांक DMU 2020/ प्रश्न क्रमांक 92/ आपत्ती 1, दिनांक 4 जून, 17 जून व 25 जून 2021. 5. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन सम क्रमांक दिनांक 2 ऑगस्ट 2021चे आदेश. आदेश ब्रेक the chain सुधारित मार्गदर्शक सूचना. ज्या अर्थी राज्यात कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे साथरोग कायदा 1897ची अंमलबजावणी सुरू आहे. ज्या अर्थी राज्यात कोविड-19 साथ रोगामुळे आपत्ती व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी सुरू आहे. ज्या अर्थी राज्यात कोविड-19ची दुसरी लाट आटोक्यात येत आहे, परंतु अद्यापही कोविड रुग्ण आढळून येत असल्याचे राज्यात कोविड प्रतिबंधक उपाययोजना करण्याची आवश्यकता भासत आहे. त्या अर्थी आता साथरोग अधिनियम 1897च्या खंड 2 नुसार प्राप्त अधिकारी व आपत्ती निवारण कायदा 2005 नुसार सक्षम प्राधिकारी म्हणून अध्यक्ष राज्य व्यवस्थापन समिती या आदेशाद्वारे उपरोक्त संदर्भ क्रमांक 4 व 5 मध्ये नमूद आदेश अधिक्रमित करून संपूर्ण राज्यासाठी खालील निर्देश पारित करीत आहे. 1. लोकल ट्रेन सुविधा सुरू करण्याबाबत. लोकल ट्रेन सुविधा वापरासाठी खालील अटी व शर्तीचे पालन करणे आवश्यक राहील. अ. आरोग्य सेवा देणारे अधिकारी, कर्मचारी, अत्यावश्यक सेवेतील कर्मचारी तसेच कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाच्या 2 मात्रा व दुसरी मात्रा घेऊन 14 दिवस पूर्ण झालेल्या नागरिकांनाच लोकल ट्रेन प्रवास अनुज्ञेय करण्यात येत आहे.
ब. ज्या कर्मचारी अथवा नागरिक यांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाचे 2 मात्रा आणि दुसरी मात्रा घेतल्यानंतर 14 दिवस पूर्ण झाले आहे, त्यांना लसीकरणाच्या अंतिम प्रमाणपत्राच्या आधारे लसीकरण प्रमाणपत्र व आस्थापनांच्या ओळखपत्रासह स्वतंत्रपणे राज्य शासनाने ठरवून दिलेल्या यंत्रणेमार्फत विहित कार्यपद्धतीने प्रमाणित केलेल्या ओळखपत्र धारकांना लोकल ट्रेन प्रवासासाठी मासिक, त्रैमासिक पास देण्यात यावेत. असे प्रमाणित ओळखपत्र प्राप्त करण्याबाबतच्या तपशीलवार व स्वयंस्पष्ट सूचना अधिकाऱ्याकडूनच स्वतंत्रपणे प्रसारित करण्यात येत आहे. क. रेल्वे तिकीट तपासनीस यांना लसीकरण पूर्ण झाल्याचे नमूद केलेले ओळखपत्र तपासण्याचा अधिकार असेल. ज्या प्रवाशाकडे असे ओळखपत्र नसेल किंवा प्रवाशाकडून ओळखपत्र खोटे आढळल्यास त्यांच्याकडून तसेच त्यांनी खोटे प्रमाणपत्र प्रमाणित केले असेल त्यांच्याकडून रुपये 500 इतका दंड तसेच भारतीय दंड संहिता 1860 नुसार कारवाई करण्यात यावी. 2. उपहारगृहे. खुली अथवा बंदिस्त उपहारगृहे आसन व्यवस्थेच्या 50% क्षमतेने खालील अटीच्या पूर्वतेच्या अधीन राहून सुरू करण्याची मुभा देण्यात येत आहे. अ. उपहारगृह बारमध्ये प्रवेश करताना प्रतीक्षा कक्षात अथवा जेवण मिळेपर्यंतच्या कालावधीत मास्कचा वापर अनिवार्य राहील व याबाबतच्या स्पष्ट सूचना उपहारगृह आस्थापनांनी उपहारगृहात लावणे आवश्यक राहील. फ. उपहारगृह बारमध्ये काम करणाऱ्या आचारी, वाढपे, व्यवस्थापक व स्वच्छता कर्मचाऱ्यासह सर्व कर्मचाऱ्यांचे कोविड प्रतिबंधक लसीकरण करणे आवश्यक राहील व ज्या कर्मचाऱ्यांच्या लसीकरणाच्या 2 मात्रा आणि दुसरी मात्रा घेतल्यानंतर 14 दिवस पूर्ण झाले आहे असेच कर्मचारी व व्यवस्थापक उपहारगृह बारमध्ये काम करू शकतील. तसेच या सर्व कर्मचारी व व्यवस्थापनाचे उपहारगृहात मास्कचा वापर करणे अनिवार्य राहील. क. वातानुकूलित उपहारगृह बार असल्यास वायुवीजनासाठी खिडक्या असल्यास कमीत कमी 2 खिडक्या किंवा दरवाजा उघडा ठेवून आतील हवा खेळती राहण्यासाठी पंखे लावणे आवश्यक राहील. ड. प्रसाधनगृहातील उच्च क्षमतेचा एक्झॉस्ट फॅन असणे आवश्यक राहील. ई. उपहारगृह बारमध्ये विहित शारीरिक अंतराचे पालन होईल यानुसारच आसन व्यवस्था करण्यात यावी.
फ. उपहारगृह बारमध्ये निर्जंतुकीकरणाची तसेच सॅनिटायझरची व्यवस्था असणे आवश्यक राहील. उपरोक्तनुसार उपहारगृहे बार सुरू ठेवण्यास सर्व दिवस रात्री 10 वाजता पर्यंत मुभा देण्यात येत आहे. उपहारगृह बारमधील भोजनासाठी ग्राहकाकडून शेवटची मागणी जास्तीत जास्त रात्री 9 वाजेपर्यंत घ्यावी. मात्र पार्सल सेवा 24 तास सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. 3. दुकाने. राज्यातील सर्व व्यापारी दुकाने सर्व दिवस रात्री 10 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. दुकानात काम करणाऱ्या सर्व व्यवस्थापन व कर्मचाऱ्यांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाचे 2 मात्रा पूर्ण व दुसरी मात्रा झाल्यानंतर 14 दिवसाचा कालावधी पूर्ण होणे आवश्यक राहील. 4. Shopping malls. राज्यातील सर्व शॉपिंग मॉल्स सर्व दिवस रात्री 10 वाजता पर्यंत सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. तथापि शॉपिंग मॉलमध्ये काम करणाऱ्या सर्व व्यवस्थापन व कर्मचारी आणि प्रवेश करणाऱ्या सर्व नागरिकांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाच्या 2 मात्रा पूर्ण व दुसरी मात्रा घेऊन 14 दिवस पूर्ण झालेले असणे आवश्यक राहील व तसे लसीकरण प्रमाणपत्र व त्याच्यासमेत फोटोसहित ओळखपत्र प्रवेशद्वारावर दाखविणे आवश्यक राहील. 5. जिम्नॅशियम, योग सेंटर, सलून, स्पा. अ. वातानुकूलित तसेच विना वातानुकूलित जिम्नॅशियम, योग सेंटर, सलून, स्पा 50% क्षमतेने सर्व दिवस रात्री 10 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. तथापि उक्त संस्था वातानुकूलित असल्यास वायू विजनासाठी फॅन व वातानुकूलसह खिडकी अथवा दरवाजा उघडा ठेवणे आवश्यक राहील. 6. Indoor sports. Indoor sports असलेल्या ठिकाणी खेळाडूंचे व तेथील कर्मचारी व व्यवस्थापन यांच्या कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाच्या 2 मात्रा पूर्ण व दुसरी मात्रा झाल्यानंतर 14 दिवस झालेले असणे आवश्यक राहील. तसेच या ठिकाणी हवा खेळती राहण्यासाठी योग्य वायुविजन व्यवस्था असणे आवश्यक राहील. या ठिकाणी खेळाडूंना badminton, table tennis, squash, parallel bar, mallakhamb अशा खेळासाठी केवळ 2 खेळाडू या मर्यादेत सुरू करण्याची मुभा देण्यात येत आहे. 7. कार्यालय, औद्योगिक सेवाविषयक आस्थापना. अ. सर्व शासकीय, निमशासकीय आस्थापनांचे कर्मचारी, बँक कर्मचारी, रेल्वे व म्युनिसिपल कर्मचारी व व्यवस्थापन यांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण प्राथम्याने पूर्ण करण्यात यावे. ब.
ज्या खाजगी व औद्योगिक आस्थापनांच्या कर्मचाऱ्यांचे व व्यवस्थापनाचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण पूर्ण झालेले असेल, त्या आस्थापनांना पूर्ण क्षमतेने सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. क. सर्व आस्थापनांनी गर्दी टाळण्यासाठी शक्यतो विविध सत्रात कर्मचाऱ्यांना बोलावून कामाचे व्यवस्थापन करावे. ज्या आस्थापनावरील कर्मचाऱ्यांना घरून काम करणे शक्य आहे, अशा सर्व आस्थापनांच्या व्यवस्थापनाची कर्मचाऱ्यांना घरून काम करण्याची मुभा द्यावी. कार्यालयात काम करणे आवश्यक असल्यास कर्मचाऱ्यांच्या गर्दीच्या वेळी प्रवास टाळणे शक्य होईल अशा प्रकारे कार्यालयीन वेळेचे व्यवस्थापन करण्यात यावे. ड. तसेच खाजगी कार्यालयांना वेळेचे व्यवस्थापन करण्यासाठी कार्यालये 24 तास सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. मात्र अशा सत्र व्यवस्थापनांतर्गत कार्यालयांना एका सत्रात कार्यालयातील एकूण कर्मचारी संख्येच्या 25% उपस्थिती मर्यादित करणे आवश्यक राहील. 8. राज्यातील सर्व मैदाने, उद्याने, चौपाट्या, समुद्रकिनारे स्थानिक प्राधिकरणाने विहित केल्यानुसार त्यांच्या नियमित वेळेत सुरू राहतील. 9. विवाह सोहळे. अ. खुल्या प्रांगणातील, लॉनवरील किंवा बंदिस्त मंगल कार्यालयातील विवाह सोहळे संबंधित प्रांगण, लॉन, मंगल कार्यालय, हॉटेलमधील आसन व्यवस्थेच्या 50% क्षमतेने व कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे संपूर्ण पालन होईल या अटीवर मंगल कार्यालयाच्या प्रयोजनार्थ सुरू ठेवण्याची मुभा देण्यात येत आहे. ब. खुल्या प्रांगण, लॉनमध्ये होणाऱ्या विवाह सोहळ्यास उपस्थितांची संख्या प्रांगण किंवा लॉन क्षमतेच्या 50% परंतु जास्तीत जास्त 200 व्यक्ती या मर्यादेत असेल. क. बंदिस्त मंगल कार्यालय, हॉटेलमध्ये उपस्थितांची संख्या क्षमतेच्या 50% परंतु जास्तीत जास्त 100 व्यक्ती या मर्यादित असेल. ड. मात्र कोणत्याही परिस्थितीत कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजनांचे पालन केले जात आहे याची खातरजमा करण्यासाठी व्हिडिओ रेकॉर्डिंग करणे व आवश्यकतेनुसार सक्षम प्राधिकाऱ्याला तपासणीसाठी उपलब्ध करून देणे आवश्यक राहील. या निर्बंधांचे उल्लंघन करणाऱ्यावर तसेच संबंधित हॉटेल कार्यालयावर दंडनीय कारवाई तसेच संबंधित हॉटेल, मंगल कार्यालयाचा परवाना रद्द करण्याची कार्यवाही करण्यात येईल. ई. तसेच मंगल कार्यालय, हॉटेल, लॉन व्यवस्थापन, भोजन व्यवस्थापन, बँड पथक, भटजी, फोटोग्राफर्स अशा विवाह व्यवस्थेशी संबंधित सर्व संलग्न संस्था यामधील व्यवस्थापक व कर्मचारी यांचेही कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण पूर्ण होऊन दुसरी मात्रा घेतल्यानंतर 14 दिवस पूर्ण होणे अनिवार्य राहील व त्यानुसार ओळखपत्रासह लसीकरण प्रमाणपत्र सोबत असणे आवश्यक राहील. 10. सिनेमागृहे व मल्टिप्लेक्स. राज्यात सिनेमागृह, नाट्यगृह, मल्टिप्लेक्स स्वतंत्र तसेच शॉपिंग मॉलमधील पुढील आदेशापर्यंत बंद राहतील. 11. धार्मिक स्थळे. राज्यातील सर्व धार्मिक स्थळे पुढील आदेशापर्यंत नागरिकांसाठी बंद राहतील. 12. आंतरराज्य प्रवास. ज्या नागरिकांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरण पूर्ण झाले आहे त्या नागरिकांना बाहेरच्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रवेश करण्यासाठी RT-PCR चाचणीची आवश्यकता नसेल. अन्य प्रवाशासाठी 72 तास पूर्वीची RT-PCR चाचणी निगेटिव्ह किंवा 14 दिवस विलगीकरण आवश्यक राहील. 13. कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून राज्यात गर्दी व्यवस्थापन करण्याबाबत केंद्र शासनाने तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केले आहे. यास्तव गर्दी जमाव टाळण्यासाठी वाढदिवस, राजकीय, धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रम, निवडणूक प्रचार, सभा, रॅली, मोर्चे इत्यादीवरील निर्बंध कायम राहतील. 14. मेडिकल ऑक्सिजनची उपलब्धता मर्यादित असल्याने जर राज्यातील रुग्णसंख्या वाढल्यास व कोविड रुग्णांच्या उपचारासाठी प्रतिदिन 700 मेट्रिक टन किंवा व त्यापेक्षा जास्त ऑक्सिजन लागत असल्यास संपूर्ण राज्यात तात्काळ पूर्णपणे लॉकडाऊन घोषित करून त्यानुसार कठोर निर्बंध लागू करण्यात येतील. 15. राज्यातील सर्व नागरिकांना कोविड प्रतिबंधात्मक उपाययोजना जसे की मास्कचा वापर, हातांची स्वच्छता, शारीरिक अंतराचे पालन, इतरत्र थुंकण्यास प्रतिबंध इत्यादी सर्व निर्बंधांचे पालन करणे अनिवार्य राहील. 16. सर्व दुकाने, कार्यालये, औद्योगिक आस्थापना, उपहारगृहे, बार व मॉल मालक व्यवस्थापनाने त्यांचे आस्थापनेवर कार्यरत असलेल्या व्यवस्थापक तसेच कर्मचाऱ्यांचे कोविड प्रतिबंधात्मक लसीकरणाचे 2 मात्रा पूर्ण होऊन 14 दिवस झाल्याची खातरजमा करावी व या कर्मचाऱ्यांची यादी लसीकरण माहिती प्रमाणपत्रासह तयार ठेवावी व सक्षम प्राधिकाऱ्यांनी तपासणीसाठी मागणी केल्यास त्यांना उपलब्ध करून द्यावी.
17. दुकाने, उपहारगृहे, बार, मॉल्सचे कार्यालय, औद्योगिक आस्थापना यांचे नियतकालिक निर्जंतुकीकरण व सॅनिटायझेशन करण्याची जबाबदारी संबंधित मालकाची व व्यवस्थापनाची असेल. तसेच यामध्ये कर्मचारी तसेच ग्राहकांचे तापमान घेण्यासाठी इन्फ्रारेड कॉन्टॅक्टलेस थर्मामीटर याची व्यवस्था करण्यात यावी. तसेच यामध्ये मास्क डिस्पेन्सर व बायोमेडिकल वेस्ट, वापरलेले मास्क व टिश्यू पेपर्स इत्यादीची विल्हेवाट जमा करण्याची व विहित कार्यपद्धतीने विल्हेवाटीसाठी देण्याची जबाबदारी संबंधित आस्थापनाची असेल. 18. उपरोक्त आदेशाची अंमलबजावणी करण्यास टाळाटाळ केल्यास अथवा उल्लंघन केल्यास संबंधिताविरुद्ध आपत्ती व्यवस्थापन अधिनियम, साथरोग अधिनियम आणि भारतीय दंड संहिता 1860 मधील तरतुदीनुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 19. सदर आदेश दिनांक 15 ऑगस्ट 2021 पासून अंमलात येतील. राज्यपालांचे नावाने व आदेशानुसार सीताराम कुंटे, मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन. प्रत 1. माननीय राज्यपाल यांचे प्रधान सचिव, राजभवन, मुंबई. 2. माननीय मुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, मंत्रालय, मुंबई. 3. माननीय उपमुख्यमंत्री यांचे प्रधान सचिव, मंत्रालय, मुंबई. 4. माननीय मंत्री, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, मुंबई. 5. माननीय राज्यमंत्री, आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, मुंबई. 6. मुख्य सचिव, मंत्रालय, मुंबई. 7. अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, मंत्रालय, मुंबई सर्व. 8. सचिव, महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय, विधान भवन, मुंबई. 9. मुख्य सचिव यांचे उपसचिव, मंत्रालय, मुंबई. 10. सर्व सहसचिव, उपसचिव, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई. 11. प्रधान सचिव यांचे स्वीय सहाय्यक, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई. 12. सर्व अवर सचिव, कक्ष अधिकारी, सार्वजनिक आरोग्य विभाग, मंत्रालय, मुंबई. 13. आयुक्त, आरोग्य सेवा व अभियान संचालक, NHM, Mumbai. 14. धर्मदाय आयुक्त, MS, Mumbai. 15. मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य आरोग्य विमा संस्था, वरळी, मुंबई. 16. सर्व विभागीय आयुक्त. 17. सर्व जिल्हाधिकारी. 18. सर्व महानगरपालिका आयुक्त.
19. सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद. 20. संचालक, आरोग्य सेवा, मुंबई / पुणे. 21. अतिरिक्त संचालक, आरोग्य सेवा. 22. सहसंचालक, आरोग्य सेवा सर्व. 23. उपसंचालक, आरोग्य सेवा सर्व. 24. जिल्हा शल्यचिकित्सक सर्व. 25. जिल्हा आरोग्य अधिकारी सर्व. 26. जिल्हा हिवताप अधिकारी सर्व. 27. निवड नसती आ 5.
Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.